नमस्कार. आज आपण करंज्या आणि पुऱ्या कशा करायच्या, साटोऱ्या कशा करायच्या ते बघूया. हा रवा घेतला आहे. किती रवा आहे हा आपला?
1.5 वाटी.
1.5 वाटी रवा भाजून घेतला आहे आणि तो आता भिजून ठेवला आहे.
भिजून नाही,
त्याच्यात आपण दुधाचा शिपका मारून आणि गूळ घालून आता भिजवून ठेवलेला आहे.
मुरायला ठेवलं.
हे करंजाचं सार बनवून घेतलं आहे आपण. याच्यात 2 वाट्या रवा, 1 वाटी मैदा
आणि
आणि दुधात भिजून ठेवलं आहे.
तेलाचं मोहन घालून
तेलाचं मोहन घातलेलं आहे, भिजू घातलेलं आहे. सारण बनवून घेतलं आपण. खोबरं किसून घेतलं आहे आणि साखर त्यात घालून ठेवली. आता आपण करंजा बघूया. आता लाटून घेतोय आपण करंज्याची. आता हे आपण त्याच्यात टाकलं आहे. आता याची आता करंजी करून घेऊया. ते चांगलं दाबून घ्यायचं आहे आणि आता फिरकीच्या चमच्याने ते त्याचे काप कॉर्नर काढून घ्यायचे. अशा प्रकारे आपली करंजी तयार झाली. आपल्या करंजी आपण तळून घेतल्या सोनेरी रंगावर, सुंदर. वाव.